नमस्कार, मी क्षितिजा आणि आपल्या या सोशल मीडिया मॅनेजमेंटच्या कंप्लीट कोर्समध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर ही पूर्ण जर्नी थ्रू आउट the course जितकं माझ्याकडे सोशल मीडिया मॅनेजमेंटचं नॉलेज आहे तर ते ॲज it is रॉमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. प्रयत्नशील असणार आहे तुमचे छोटे छोटे डाऊट्स जे असतील तर ते सॉल्व्ह करण्यासाठी. तर चालू करूयात आपली आजची नवीन जर्नी. तर या जर्नीमध्ये मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट, तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद जे आहेत तर ते हवे आहेत. तर खूप वेगवेगळ्या अपेक्षा घेऊन तुम्ही सगळ्यांनी हे जे कोर्स असतील तर ते जॉईन केलेले आहेत. तर तुमच्या या सगळ्या अपेक्षा ज्या असतील तर त्या कशा पद्धतीने आपण पूर्ण करू शकतो, कशा पद्धतीने तुम्हाला एक चांगलं करिअर जे आहे तर ते आपण देऊ शकतो. तर याच्यासाठी आपण कंप्लीट जे आहे तर ते डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या क्लिअर करणार आहे. तर सगळ्यात पहिला चालू करूयात की social media management. तर आजचं इंट्रोडक्शन लेक्चर असणार आहे, खूप इम्पॉर्टंट लेक्चर आहे. बेसिक्स जे असतील तर ते खूप महत्त्वाचे आहेत. कुठलीही गोष्ट आपण नवीन शिकत असतो ना तर त्याचे जे बेसिक्स असतील ना तर ते खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे त्याचा पाया जो आहे तर तो खूप महत्त्वाचा असतो आणि तो जर आपला मजबूत असेल, बेसिक कन्सेप्ट जर आपल्याला माहिती असतील तर नक्कीच आपण त्याच्यामधून चांगल्या प्रकारे ग्रोथ जे आहे तर ती करू शकतो. वेगवेगळे कन्सेप्ट आपण लगेच अडॅप्ट करतो, शिकू शकतो. तर social media management, आता सोशल मीडिया म्हटल्यावरती तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? ठीक आहे, सोशल मीडिया म्हटल्यावरती आपल्याला माहिती आहे की प्लॅटफॉर्म्स कोणते कोणते आहेत सोशल मीडियाचे. सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स कोणते आहेत आपण जे कव्हर करणार आहोत याच्यामध्ये, तर तो सगळ्यात पहिला आपण आहे फेसबुक कव्हर करणार आहोत. त्यानंतर सेकंड वन आपण करणार आहोत इंस्टाग्राम. त्यानंतर थर्ड वन आपण करणार आहोत यूट्यूब आणि त्यानंतर फोर्थ वन जो की बोनस आहे, एक ॲडिशनल माझ्याकडून तुम्हाला मी एक गिफ्ट म्हणून देते, तर तो आहे व्हॉट्सॲप, कारण हा सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर हा व्हॉट्सॲप जो आहे तर तो आपल्याला क्लायंटसाठी नाही लागत, हा आपल्याला आपल्या स्वतःसाठी लागतो. आणि हे जे तीन प्लॅटफॉर्म्स असतील तर हे आपल्याला क्लायंटसाठी लागतात सोशल मीडिया मॅनेजमेंटसाठी. ठीक आहे, तर कोणते कोणते प्लॅटफॉर्म्स आपण शिकणार आहोत, तर आपण शिकणार आहोत फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि व्हॉट्सॲप. अगदी डिटेलमध्ये शिकणार आहोत की कशा पद्धतीने फेसबुकचं अकाउंट ओपन करायचं, ठीक आहे, अकाउंट ओपनिंग कसं करायचं, सेम अकाउंट ओपन कसं करायचं याचं पण सेम. त्यानंतर प्रोफेशनल मोड किंवा बिझनेस मोड आपण ज्याला बोलतो तो कशा पद्धतीने आपण करायचा, ठीक आहे, त्याचे अल्गोरिदम्स वगैरे सगळे आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत. यूट्यूबमध्ये पण सेम मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये शिकवणार आहे, अकाउंट ओपनिंग शिकवणार आहे. त्यानंतर यूट्यूबवरती कंटेंट क्रिएशन काय करायचं आहे, कशा प्रकारचं कंटेंट आपण बनवणार आहे, तर ते सगळं डिटेलमध्ये, त्याची स्ट्रॅटजी काय असणार आहे, अल्गोरिदम्स तिन्हीचे काय असणार, तर ते सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे. सोबतच व्हॉट्सॲप, आता व्हॉट्सॲप आपण स्वतःसाठी, ठीक आहे, म्हणजे तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला व्हॉट्सॲप वापरायचा आहे. तर व्हॉट्सॲपमध्ये बिझनेस व्हॉट्सॲप मी सांगणार आहे तुम्हाला, ठीक आहे, रेग्युलर व्हॉट्सॲप नाही, व्हॉट्सॲप बिझनेस मी तुम्हाला शिकवणार आहे, जो की आपल्याला व्यवसायासाठी महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे कॅटलॉग्स बनवू शकतो, क्विक मेसेजेस वगैरे असतील, भरपूर बिझनेस रिलेटेड सेटिंग्स असतील, तर ते तुम्हाला बिझनेस व्हॉट्सॲपमध्ये बघता येतात, आपण व्यवस्थित ते शिकू शकतो. तर अगदी बेसिकपासून फेसबुकचं अकाउंट काय असतं, किंवा फेसबुकमध्ये एक नवीन ऑप्शन आहे किंवा दुसरं ऑप्शन आहे पेज. ठीक आहे, फेसबुकचं पेज वेगळं असतं, अकाउंट वेगळं असतं आणि पेज वेगळं असतं, तर ते काय आहे तर ते आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. इंस्टाग्राम, फेसबुक आणि हे दोन अकाउंट्स एकमेकाला लिंक कसे करायचे, ठीक आहे, तर हे आपण शिकणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचा ॲप, ठीक आहे, हे दोन्ही अकाउंट्स जे असतील तर ते स्मूथली रन करण्यासाठी अजून एक महत्त्वाचा ॲप मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे, तर तो आहे मेटा बिझनेस सूट, जो की फेसबुक आणि इंस्टाग्राम व्यवस्थित तुम्ही याच्या थ्रू इझिली रन करू शकताय आणि प्रो लेवलला तुम्ही इथे मास्टर करू शकताय सोशल मीडिया मॅनेजमेंटमध्ये हा एक ॲप शिकल्यानंतर. ठीक आहे, तर हे सगळा जो आहे तर हा आपण सिलेबसमध्ये कव्हर करणार आहोत. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि मेटा बिझनेस सूट कशा प्रकारे आपण यूज करणार आहोत, तर ते डिटेलमध्ये आपण सगळं काय करणार आहोत, स्टडी करणार आहोत. ठीक आहे, मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करते की काय काय आपण करणार आहोत. तर लेक्चर्स कशा पद्धतीने होणार आहे, तर काही लेक्चर्स जे असतील तर ते असेच होतील बोर्डवरती, कारण बेसिक कन्सेप्ट्स काय असतील तर ते मला तुम्हाला असेच एक्सप्लेन करावे लागणार आहेत इनिशियल स्टेजला, आणि नंतर तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग जो आहे तर तो आपण शेअर करणार आहोत. इझिली तुम्हाला व्यवस्थित तुमचे जे काही कन्सेप्ट्स असतील तर ते व्यवस्थित लक्षात येणार आहे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे social media management. ठीक आहे, social media management शिकायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे अंडरस्टँड सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स. ठीक आहे, जर तुम्हाला सोशल मीडिया शिकायचं असेल, social media management शिकायचं असेल, social media manager व्हायचं असेल, तर सगळ्यात पहिला तुम्हाला अंडरस्टँड सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स. ठीक आहे, जे जे आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स एक्सप्लोअर केले, आता बघितलेत, ठीक आहे, ज्यांची नावं बघितलेत, अजून आपण एक्सप्लोअर नाही केलेला, तर ते सगळे आपल्याला काय करायला लागणार आहेत, स्टेप बाय स्टेप शिकायला लागणार आहे. डिटेलमध्ये त्याच्याबद्दलची माहिती जी आहे तर ती आपल्याला घ्यावी लागणार आहे. त्यानंतर स्टेप 2 आहे कॉन्टेंट क्रिएशन. आता कॉन्टेंट क्रिएशन म्हणजे काय? आता हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, तर या सोशल मीडियावरती आपण काय अपलोड करतो, कॉन्टेंट अपलोड करतो. ठीक आहे, आता कॉन्टेंट तुमचा व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये असेल किंवा तुम्ही त्याला रील्स बोलू शकताय. ठीक आहे, व्हिडिओ किंवा रील्स बोलू शकताय. इंस्टाग्रामवरती आपण त्याला सेपरेट नाव आहे. ठीक आहे, व्हिडिओ रील्स बोलू शकताय. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला पोस्ट, जे की फोटो पोस्ट असतात, तर ते असतील. यूट्यूबवरती बघायला गेला तर तुम्हाला व्हिडिओज किंवा कम्युनिटी असते.
ठीक आहे, तर हे कशा पद्धतीने काम करणार आहे तर हे आपल्याला डिटेलमध्ये लक्ष द्यायचं आहे. आपण कशा प्रकारे व्हिडिओज जे असतील तर ते क्रिएट करू शकतोय, रील्स कसे बनवू शकतोय, किती मिनिटाचे रील्स बनवावे लागतात, यूट्यूबवरती तुम्हाला शॉर्ट्स अपलोड करावे लागतात, बरोबर. ठीक आहे, प्रत्येक सेम कंटेंट असतोय, आपण सेम कंटेंट वापरणार आहे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवरती, पण नावं देताना वेगवेगळी असतात. ठीक आहे, त्यानंतर पोस्ट पण आपण सेम, कम्युनिटी पोस्ट पण आपण सेमच यूज करणार आहे. कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त बेनिफिट आपला झाला पाहिजे हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये शिकवणार आहे. ठीक आहे, तर हे सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे की कॉन्टेंट क्रिएट कशा पद्धतीने आपण करणार आहोत, हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप जे आहे तर ते बघणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर थर्ड वन आहे जो की आहे social media marketing. आता मार्केटिंगमध्ये आपल्याला काय कोणते हॅशटॅग्स वापरावे लागतात, ट्रेंडिंग टॉपिक्स कोणते कोणते आहेत, पेड ॲडव्हर्टिजमेंट कशा पद्धतीने आपण रन करू शकतो, ठीक आहे, व्हिडिओज कोणते ट्रेंडमध्ये आहेत, काय आपल्याला यूज करावं लागेल सो that आपला अकाउंट जो आहे किंवा आपली पोस्ट जी आहे, आपली व्हिडिओ जी आहे तर ती बूस्ट होणार आहे. तर हा सगळा कंटेंट जो आहे तर हा तुम्हाला सोशल मीडिया मार्केटिंगचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये ऑर्गॅनिकली किंवा इनऑर्गॅनिकली दोन्ही मेथड्सने तुम्ही कशा पद्धतीने तुमचा अकाउंट जे आहे तर ते ग्रो करू शकताय, तर हे आपण डिटेलमध्ये लक्षात येणार आहे. त्यानंतर तुमचा महत्त्वाचा अजून एक पार्ट आपण बघणार आहोत तो म्हणजे पोर्टफोलिओ. पोर्टफोलिओ म्हणजे काय? पोर्टफोलिओ म्हणजे तुमचं काम. ठीक आहे, ज्यावेळी आता तुम्ही as a social media manager काम शोधणार, ठीक आहे, मार्केटमध्ये ज्यावेळी तुम्ही उतरणार त्यावेळी तुमच्याकडे तुमचं स्वतःचं एक पोर्टफोलिओ असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती अकाउंट्स बिल्ड केलेले आहेत, तुम्ही कशा प्रकारे ते अकाउंट्स ग्रो केलेले आहेत ऑर्गॅनिकली, किती दिवसांमध्ये तुम्ही त्या अकाउंटचा रीच वाढवलेला आहे, त्याच्यावरती फॉलोअर्स जे आहेत तर ते इन्क्रीज केलेलं आहे. तर याला बोलतो आपण पोर्टफोलिओ. म्हणजे आतापर्यंत जे आपण काम केलेलं आहे किंवा आतापर्यंत जे काम आपण एक्सपिरियन्स केलेलं आहे, जे अकाउंट्स आपण हँडल केलेले आहे, तर त्याला आपण बोलतोय पोर्टफोलिओ. तर पोर्टफोलिओ कशा पद्धतीने तयार करायचा, पोर्टफोलिओसाठी सुरुवातीला आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला क्लायंट्स मिळणार आहेत, तर ते आपण सगळं डिटेलमध्ये त्याच्यामध्ये स्टडी करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, social media management जर तुम्हाला करायचं असेल, स्टे अपडेटेड. ठीक आहे, स्टे अपडेटेड म्हणजे अपडेट असले पाहिजे तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सचे, जसं की फेसबुकवरती सध्या काय ट्रेंड चालू आहे, इंस्टाग्रामवरती काय ट्रेंड चालू आहे, कोणती व्हिडिओ किंवा कोणता सॉन्ग सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, कोणता कंटेंट सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, कोणतं सॉन्ग व्हायरल जात आहे, तर ते आपण आपल्या व्यवसायाशी रिलेटेड यूज करू शकतो का. तर या सगळ्या तुमच्या बिझनेसशी रिलेटेड अपडेट्स असतील तर त्या तुम्हाला माहिती पाहिजेत आणि त्याच्यासाठी कॉन्स्टंटली तुम्हाला हे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील तर ते यूज करायचे आहेत, ॲज अ प्रोफेशन ते बघायचे आहेत. ठीक आहे, याच्यावरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एंटरटेनमेंटचा कंटेंट जो आहे तर तो कंझ्युम करायचा नाही आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला जो नॉलेज देणारा कंटेंट आहे तर तो कंझ्युम करायचा आहे. अपडेट्स कोणते कोणते आहेत तर ते शिकायचे. तर as a social media management, आता मी तुम्हाला सांगते, social media management तुम्ही करणार आहात, ठीक आहे, ॲज अ सोशल मीडिया तुम्ही काम करणार आहात, तर इथे तुम्हाला चॅलेंजेस येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचा नीश निवडावा लागतो की तुम्ही कोणासाठी social media management करणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही सलूनसाठी करणार आहे, तुम्ही जिमसाठी करणार आहे, हॉटेल्ससाठी करणार आहे किंवा स्कूलसाठी करणार आहे, तर कोणासाठी social media management करणार आहे की ओव्हरऑल सगळ्याच व्यवसायांसाठी करणार आहे. तर हे सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमचा नीश जो आहे तर तो डिसाईड करावा लागतो. तर तो काय करणार आहे आपण, तो पण तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पण हा तुम्हाला मी सेल्फ, तुम्ही स्वतः ठरवू शकता की तुम्ही कोणत्या निशवरती काम करणार आहात, ठीक आहे. कारण निश निवडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही त्या फील्डमध्ये एक्सपर्ट बनताय. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही फक्त स्कूल्ससाठी social media management करताय, फक्त तुम्ही स्कूल्सचे सोशल मीडिया अकाउंट्स हँडल करताय, तर तुम्हाला त्या फील्डमधले एक्सपर्ट नॉलेज असते, जसे की तिथे हॅशटॅग्स काय वापरायचे किंवा ट्रेंडिंग काय टॉपिक्स आहेत किंवा कोणते फेस्टिवल्स, कोणते इव्हेंट सध्या आहेत आणि कशा प्रकारे आपण आपले अकाउंट्स बूस्ट करू शकतो. हे सगळं ट्रेंडिंग टॉपिक्स तुम्हाला स्कूलशी रिलेटेड माहिती असतात. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला सलूनशी रिलेटेड करायचं असेल तर सलूनमध्ये सध्या काय ट्रेंड चालू आहे, कोणते हॅशटॅग्स, कोणते व्हिडिओज किंवा कोणता ऑडिओ सॉंग्स तुम्ही यूज करू शकताय तुमच्या व्हिडिओसोबत, तर हे भरपूर ट्रेंड्स तुम्हाला माहिती असतात. आणि कसं असतं, ॲट अ टाईम तुम्ही 10 सलून्स हँडल करत असताय, ठीक आहे, 10 सलूनचे सोशल मीडिया अकाउंट्स हँडल करत असताय, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त माहिती असते पर्टिक्युलरली त्या फील्डबद्दल. त्यामुळे इन केस जर तुम्हाला एखाद्याच निशवरती काम करायचं असेल तर तुम्ही त्या फील्डमध्ये एक्सपर्ट बनू शकताय आणि नक्कीच तुम्ही तुमचे जे चार्जेस असतील तर ते कम्पॅरेटिव्हली हाय जे आहेत तर ते ठेवू शकताय. आता as a social media management, ठीक आहे, as a social media manager एक तर तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकताय किंवा तुम्ही तुमची एजन्सी चालू करू शकता, ठीक आहे. As a social media manager एक तर तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकताय, तुमची स्वतःची एजन्सी चालू करू शकताय किंवा तुम्ही जॉब करू शकताय. तिन्ही ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत आणि तिन्ही ऑप्शन्सला तुम्हाला व्यवस्थित इथे क्लायंट्स जे आहेत ते मिळणार. जर फ्रीलान्सिंग म्हणजे काय, फ्रीलान्सिंग म्हणजे तुम्ही स्वतःच आहात, ठीक आहे, तुम्ही स्वतः आहात तर तुम्ही कॉलिंग पण करताय. कॉलिंग म्हणजे काय, मार्केटिंग आपण म्हणूयात, ठीक आहे, तुम्ही मार्केटिंग पण करताय. त्यानंतर तुम्ही कॉन्टेंट क्रिएट पण करताय, जसं की ग्राफिक्स वगैरे असतील, रील्स वगैरे असतील तर ते पण क्रिएट करताय. त्यानंतर तुम्ही अकाउंट्स हँडल पण करताय, जसे की सोशल मीडिया अकाउंट्स हँडल करायचे असतात ना, तर ते अकाउंट्स हँडल करताय. आणि अशी भरपूर अजून कामं असतात, ती सगळी तुम्ही स्वतःच करताय, ठीक आहे. वेगवेगळ्या व्यवसायांसाठी तुमच्याकडे 4 क्लायंट्स आहेत, 5 क्लायंट्स आहेत, तर प्रत्येक क्लायंटसाठी या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय. पण एका टाईमला फ्रीलान्सिंग आहे तर ते तुम्हाला स्टॉप करून त्याचं कन्व्हर्जन एजन्सीमध्ये करायला लागतं. कधीही ज्यावेळी तुमचे क्लायंट्स जे असतील तर ते वाढतात. फॉर एक्झाम्पल 10 किंवा 10पेक्षा जास्त क्लायंट्स झाले ना, तर मग तुम्हाला एजन्सी चालू करायची. एजन्सी चालू केली की तुम्हाला काय मिळणार आहे, एजन्सी म्हणजे काय, एजन्सीमध्ये एकतर तुम्हाला ग्राफिक डिझायनर, ठीक आहे, ग्राफिक डिझायनिंगसाठी ग्राफिक डिझायनर तुम्हाला तिथं तुम्ही असाइन करू शकता, ठीक आहे. कमिशन बेसिसवरती ठेवू शकता किंवा पेमेंट बेसिसवरती, कारण इथं तुमची ऑलरेडी ग्रोथ झालेली असते. ॲटलिस्ट एक 30-40 हजारचा इन्कम तुम्ही इथे फ्रीलान्सिंगमध्ये जनरेट करत असता आणि त्यामुळे तुम्हाला एजन्सी सेटअप करायला या व्यक्तीला तुम्हाला 4-5 हजार रुपये द्यायला काहीच वाटणार नाही, जर ही व्यक्ती तुमचा इन्कम अजून जास्त ग्रो करणार असेल. कारण तुम्ही जर ग्राफिक्सवरती फोकस न करता ओव्हरऑल डेव्हलपमेंटवरती फोकस केली तुमच्या ऑर्गनायझेशनच्या, तर तुम्हाला जास्त लवकर सक्सेस मिळणार आहे. तुम्ही त्या फील्डमधला एक्सपर्ट म्हणजे ग्राफिक डिझायनर ठेवू शकताय, रील्ससाठी तुम्ही व्हिडिओ एडिटर ठेवू शकताय. हळूहळू ठेवायचं. या सगळ्या गोष्टी एकत्रच एकाच दिवशी तुम्हाला सगळे लोक अपॉइंट करायचे असं नाही, हळूहळू या सगळ्या स्टेप्स तुम्हाला फॉरवर्ड करायच्यात. मी डिटेलमध्ये नंतर तुम्हाला एक्सप्लेन करेन, बट मी स्टील तुम्हाला एक आयडिया देते की कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात, ठीक आहे. त्यानंतर थर्ड वन, तुम्हाला हँडलिंगसाठी एखादी व्यक्ती लागेल जी तुमचे अकाउंट्स कंटिन्युअसली हँडल करणार आहे, काय ट्रेंड्स वगैरे चालू आहे तर ते सगळं करणार आहे, अनालिटिक्स काय असणार आहे तर हे सगळं डिटेलमध्ये बघणार आहे. Handling in the sense social media manager जो आहे तर तो तुम्ही स्वतः, ठीक आहे, तुम्ही स्वतः सोशल मीडिया मॅनेजर आहात, पण तुम्ही तुमच्या अंडर जे शिकाऊ मुलं असतात, इंटर्न करणारे असतात, ठीक आहे, तर त्यांना तुम्ही इथे चान्स देऊ शकता तुमची एजन्सी जी आहे तर ती ग्रोथ करण्यासाठी. आणि त्यानंतर मार्केटिंग, ठीक आहे, मार्केटिंग खूप महत्त्वाची आहे, मार्केटिंग कधीच थांबवायची नाही. मार्केटिंगसाठी तुम्ही एखादी व्यक्ती ठेवू शकता, ही 4 लोकं तुम्ही ठेवू शकता. तर मी माझी सोशल मीडिया एजन्सी आता मी रन करते माऊली बिझनेस नावाने. तर माझ्याकडे 2 ग्राफिक डिझायनर आहेत, एक मार्केटिंगसाठी मुलगी आहे, सो that मला काही कॉल्स आले तर ते मी रिसीव्ह नाही करू शकत, तर मी काय करते तिला फॉरवर्ड करते, किंवा व्हॉट्सॲपवरती काही इन्क्वायरी झाल्या तर मी ते तिला फॉरवर्ड करते, ती लगेच त्यांना कॉल बॅक करते. जे काही त्यांना कोर्सशी रिलेटेड माहिती हवी असेल किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंटशी रिलेटेड माहिती हवी असेल तर ती त्यांना इन्फॉर्म करते. तर ती एक मार्केटिंगसाठी माझ्याकडे मुलगी आहे. डिजिटल मार्केटिंग, ठीक आहे, आता सोशल मीडिया मॅनेजमेंटमध्ये डिजिटल मार्केटिंगचा सुद्धा खूप महत्त्वाचा रोल आहे. डिजिटल मार्केटिंग म्हणून म्हणजे पेड ॲडव्हर्टिजमेंट. मला तुम्हाला सांगायला I don't know काय वाटतंय, बट डिजिटल मार्केटिंगशी रिलेटेड माझं जे नॉलेज आहे तर ते फक्त 20% आहे, ठीक आहे. बट मी माझ्या क्लायंटला 100% रिझल्ट्स देते डिजिटल मार्केटिंग थ्रू, कारण माझ्याकडे डिजिटल मार्केटिंगसाठी एक मुलगी जी आहे तर ती मी अपॉइंट केलेली आहे, जी माझ्यासाठी कमिशन बेसिसवरती डिजिटल मार्केटिंग करते, म्हणजेच पेड ॲडव्हर्टिजमेंट करते. फॉर एक्झाम्पल, एका ॲडव्हर्टिजमेंटचं जर बजेट असेल 600 रुपये, ठीक आहे, एका ॲडव्हर्टिजमेंटचं बजेट जर 600 रुपये असेल तर मी क्लायंटकडून घेताना 700 रुपये घेते, ठीक आहे. मी एक्झाम्पलसाठी सांगते, क्लायंटकडून घेताना मी 700 रुपये घेते, सो that हे जे मधले 100 रुपीज आहेत तर ते मी ॲज अ कमिशन ती जी माझ्याकडे मुलगी काम करते तर ते मी तिला फॉरवर्ड करते, ठीक आहे. तर इथे मला माझा काहीच रोल नाही आहे डिजिटल मार्केटिंगमध्ये, कोणतेही ॲड्स मला रन करायचे आहेत काहीच नाही, किंवा मला ते शिकावं पण लागत नाही. बट इथे मी माझ्याकडे एक मुलगी आहे डिजिटल मार्केटिंगसाठी, त्यामुळे इझिली मी या गोष्टी ज्या असतील तर त्या मॅनेज करू शकते. आणि या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप करायच्या आहेत, जसं आपल्याला डायजेस्ट होईल, जसं आपल्याला पेमेंट परवडत जाईल प्रत्येक व्यक्तीचं, तर त्या पद्धतीने हळूहळू आपण याच्यामध्ये ग्रो करायचे आहे. तर ते डिटेलमध्ये जे आहे तर ते मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर I hope हे तुम्हाला कन्सेप्ट समजली असेल. आणि त्यानंतर जॉब्स, ठीक आहे, डिजिटल मार्केटिंगमध्ये सॉरी सोशल मीडिया मॅनेजमेंटमध्ये जॉब्स पण भरपूर अवेलेबल आहेत. भरपूर असे कंपनीज आहेत किंवा डिजिटल मार्केटिंगचे एजन्सीज आहेत जे तुम्हाला जॉब्स प्रोव्हाइड करतात. सगळ्यात महत्त्वाचा प्लॅटफॉर्म म्हणजे लिंक्डइन.
ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्लॅटफॉर्म म्हणजे लिंक्डइन. लिंक्डइनवरती तुम्हाला भरपूर Work From Home म्हणजे रिमोट जॉब्स मिळतात, जे तुम्ही तुमच्या घरातून करू शकता. पण इथे काय असतंय, जॉबमध्ये काय असतंय, तुमचा जो इन्कम आहे ना तर तो लिमिटेड राहतोय. ठीक आहे, म्हणजे समजा तुम्हाला 10,000 पगार असेल तर तो 10,000च राहतोय. इथे नाही तसं. इथे फ्रीलान्सिंगमध्ये तुमच्याकडे 10 क्लायंट्स आले, ठीक आहे, 10 क्लायंट्सला प्रत्येक क्लायंटला तुम्ही किती सांगताय, तर एका क्लायंटला आपण मिनिमम धरूयात. मी तुम्हाला जास्त वरती नाही चढवत आहे, मी तुम्हाला मिनिमम सांगते 3,000 एका क्लायंटला धरूयात. तर 3,000 गुणुले 10 जरी केलं तरी आरामात तुम्हाला 30,000 मिळतात. ठीक आहे, एका क्लायंटसाठी, 10 क्लायंटसाठी. ठीक आहे, जर तुमची एजन्सी असेल तर सेम मिळणार आहेत तुम्हाला पैसे, 3,000च मिळणार आहेत. पण एजन्सीमध्ये 10च्या ऐवजी आता तुमच्याकडे 30, 20, 20 धरूयात आपण, 20 क्लायंट्स असतील म्हणजे तुमच्याकडे, मी गृहीत धरते की तुमच्याकडे 60,000 येणार आहेत. पण तसं जॉबमध्ये नसतंय. जॉबमध्ये तुमच्याकडे जरी 10 क्लायंट्स असले तरी तुमचं पेमेंट 10,000च असणार आहे. 15 क्लायंट्स जरी वाढले तरी पेमेंट 10,000च असणार आहे. ठीक आहे, ॲड ऑन काही इन्सेंटिव्ह वगैरे मिळतील, पण इथं लिमिटेड ग्रोथ आहे, लिमिटेड इन्कम तुम्हाला मिळतोय. फ्रीलान्सिंग आणि एजन्सी महत्त्वाचं. सुरुवातीला इनिशियल स्टेजला आपण फ्रीलान्सिंग करायचं आणि नंतर मग आपण एजन्सी जी आहे स्वतःची सोशल मीडिया एजन्सी जी आहे तर ती आपण चालू करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या व्यवसायांचं काय करणार आहे, ब्रँडिंग करणार आहे, <clears throat> प्रमोशन करणार आहे. ठीक आहे, आता बघा Social Media Manager का ठेवतात लोक? ठीक आहे, बेसिक सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर व्हावात अशी माझी इच्छा आहे. तर Social Media Manager लोक का ठेवतात? तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जे आहेत सध्या, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब जे आहेत ना, तर ते सध्या बऱ्याच ट्रेंडमध्ये आहेत आणि प्रचंड याला स्कोप आहे. जर तुम्ही तुमच्या व्यवसायाची ॲडव्हर्टिजमेंट सोशल मीडियावरती केली तर याला लिमिट नाही आहे की किती तुमचा व्यवसाय ग्रो होणार आहे. फॉर एक्झाम्पल मी माझ्यावरून सांगते, तर लास्ट इयर 2023मध्ये मार्चमध्ये एक व्हिडिओ मी पोस्ट केली होती यूट्यूबवरती की मी कशा पद्धतीने Work From Home करते आणि कशा पद्धतीने मी घरातून माझं काम करते आणि माझ्यासाठी एक इन्कम जनरेट करते. तर ती व्हिडिओ इतकी जास्त व्हायरल झाली की मलाच नंतर विश्वास नाही बसला की तिथून पुढे माझे इतके ॲडमिशन्स फुल झाले किंवा इतका माझा व्यवसाय जो होता तो वाढला की माझा जो इन्कम होता तर तो 50, 60, 70 टाइम्सने वाढला. ठीक आहे, 100 टाइम्सने म्हणू शकताय म्हणायचं झालंच तर, कारण महिन्याला 12-13 हजार मिळवणारी माझी एक कंपनी ज्याला एका व्हिडिओमध्ये मुळे किंवा सोशल मीडियामुळे लाखमध्ये त्याचा इन्कम जो आहे तो झाला. तर हे फक्त आणि फक्त क्रेडिट मी देते सोशल मीडियाला, जे की सध्या खूप जास्त बूस्ट होतं आहे. ठीक आहे, तर कुठलाही व्यवसाय असेल, सलून, जिम, हॉटेल, स्कूल्स असतील किंवा इतर कुठलेही व्यवसाय असतील, तर यांच्यासाठी सोशल मीडिया प्रेझन्स खूप जास्त महत्त्वाचा झाला आहे, मॅन्डेटरी झाला आहे. कारण भरपूर लोक काय करतात, त्यांचा भरपूर वेळ, आता आपणच बघा, आपल्याला रिकामा वेळ मिळाला की आपण काय करतो, लगेच फेसबुक, इंस्टाग्राम जे आहे तर ते ओपन करतो, स्क्रोल करतो. ठीक आहे, तर मग इथे जर तुमचे एखाद्या व्यवसायाची ॲडव्हर्टिजमेंट तुम्हाला मिळाली किंवा दिसली तर नक्की तिथून तुम्हाला व्यवसाय जो आहे तर तो मिळू शकतो. त्यामुळे भरपूर लोक सध्या काय करतात, सोशल मीडियावरती आपले अकाउंट्स ओपन करतात आणि फक्त अकाउंट्सच ओपन करत नाहीत तर ते चांगल्या प्रकारे ग्रो करण्यासाठी कॉन्टेंट कसा आपण बनवू शकतो, किंवा कशाप्रकारे मार्केटिंग चांगल्या प्रकारे करू शकतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचू शकतो, तर याच्यावरती काम करतात आणि ट्रस्ट मी लाखात पैसे घालवतात सोशल मीडिया मार्केटिंगसाठी, जे की आपल्यासाठी खूप जास्त बेनिफिशियल असणार आहे. जर आपण या फील्डमध्ये एक्सपर्ट झालो, जर आपण सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी अगदी बेसिकपासून शिकल्यात ना, तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये बेनिफिट तो होणार आहे. फक्त माझी तुम्हाला सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की कुठलाही क्लास, ठीक आहे, आता हा आपला डे 1 असणार आहे, इथून पुढे कुठलाही क्लास मिस करू नका. इन केस मिस झाला तर रेकॉर्डिंग्स चेक करा आणि जी असाइनमेंट तुम्हाला दिलेली आहे ज्या वेळेला, तर ती कंप्लीट करा. अगदी तुम्हाला I think 24 hours आपल्या एक दिवस अल्टरनेट डे लेक्चर असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला चांगला वेळ मिळतोय. आठवड्यातून एक 3-4 एक्स्ट्रा दिवस मिळतात. तुमचा जर काही सिलेबस राहिला असेल तर ते अटेंड करून तुम्ही पुन्हा त्याच्यावरती प्रोग्रेस करू शकताय. तुमचे डाऊट्स काय असतील तर ते विचारू शकताय, बट इथे तुमचे सगळे कॉन्सेप्ट्स क्लिअर असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. अजून एक, तुमचे जे काही कन्सेप्ट्स असतील तर ते मला व्हॉट्सॲप थ्रू मेसेज पाठवायचे आहेत. एकतर व्हॉइस मेसेज पाठवू शकताय किंवा तुम्ही त्याच्यावरती मला टेक्स्ट मेसेज पाठवू शकता आणि तुमचा स्क्रीनशॉट, तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम येतोय तर तिथे तुम्हाला डायरेक्टली जे काही तुमचं आन्सर आहे तर ते मी अवेलेबल करून देणार आहे. सोबतच काही टूल्स मी तुमच्यासोबत प्रोव्हाइड करणार आहे, जसं की काही ग्रुप्स वगैरे करता येतील तर ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, सो that ग्रुपवरती तुमचे जे काही डाऊट्स असतील ना तर ते तुम्ही पोस्ट करू शकताय. फक्त एक रिक्वेस्ट आहे, हे जे ग्रुप्स आपण प्रोव्हाइड करतोय, ठीक आहे, हे जे ग्रुप्स आपण बनवणार आहे तर हे ग्रुप्स कुठल्या ग्रुप्समधले नंबर कोणीही मार्केटिंगसाठी यूज करायचे नाही आहे. मार्केटिंगसाठी कुठलाही स्वतःच्या व्यवसायाचा मेसेज जो आहे तर तो इतर ग्रुप मेंबर्सना जो आहे तर तो फॉरवर्ड करायचा नाही आहे, कारण प्रत्येकाची प्रायव्हसी मॅटर करते. कुठलेही म्हणजे भरपूर बॅचेसना आधीच्या झालेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की हा कोर्स देतो किंवा तो कोर्स देतो, 3000चा 4000चा इतके इन्व्हेस्ट करा. तर मी पर्सनली कुठल्याही इन्व्हेस्टमेंटच्या जॉब्सना किंवा अशा प्रकारच्या स्कीम्सना सपोर्ट करत नाही. इनफॅक्ट मी अशा प्रकारचे कोलॅबरेशन्स पण घेतलेले नाही आहेत, कारण मला हे करायचं नाही आहे. त्यामुळे कोणीही जर तुम्हाला मेसेज करते माझ्या नावाने की अशा अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट आहे किंवा हा हा कोर्स आहे, तर मी त्याला सपोर्ट करत नाही. जे माझे कोर्स असतील किंवा जे माझं हे असेल, कंटेंट असेल, तर तो तुम्हाला माझ्या नंबरवरूनच जो आहे तर तो सर्क्युलेट केला जाणार आहे. इतर कुठल्याही नंबरवरून आपण कुठलीही माहिती जी आहे तर ती फॉरवर्ड करत नाही. त्यामुळे हे जे ग्रुप्स असतील तर ते प्लीज वाईजली यूज करा. मी तुम्हाला ग्रुप्सचा जो काही डेटा आहे तर तो देऊन ठेवेन आणि याच्यावरती सगळी माहिती तुम्हाला मिळत जाईल, किंवा तुमच्या काही शंका असतील तर त्या ग्रुपवरती टाकू शकताय. आता याच्यामध्ये इतर कुठलाही ग्रुपवरती कंटेंट अपलोड करायचं नाही, जसं की गुड मॉर्निंगचे मेसेजेस असतील किंवा इतर तुमचे यूट्यूबचे व्हिडिओज पण काही लोक अपलोड करतात, तर हे स्ट्रिक्टली अलाउड नाही आहे.
फक्त आणि फक्त सोशल मीडिया मॅनेजमेंटशी रिलेटेड कंटेंट जो आहे तर तो तुम्हाला ग्रुपवरती अवेलेबल होणार आहे. त्या अकॉर्डिंगली तुमचे जे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही ग्रुपवरती विचारू शकता. तर I hope basic तुम्हाला समजलेलं आहे social media management काय असतं, सोशल मीडिया मॅनेजरचा रोल काय असतो, की सोशल मीडिया अकाउंट्स जे आहेत कुठल्याही व्यवसायाचे तर ते हँडल करायचे आणि चांगल्या प्रकारे ग्रो करायचे, चांगल्या प्रकारचा कंटेंट बनवायचा आणि तो इतर लोकांपर्यंत पोहोचवायचा, सो that त्यांचं बिझनेस जो आहे तर तो बूस्ट होणार आहे. ठीक आहे, आता कमिंग व्हिडिओजमध्ये हळूहळू आपण सगळे स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. फेसबुक पहिला बघणार आहोत, इंस्टाग्राम बघणार आहोत, यूट्यूब बघणार आहोत, कशा पद्धतीने अकाउंट्स ओपन करायचे आणि कशा प्रकारे आपण ते ग्रो करायचे, सेटिंग्स त्याचे काय करायचे, हे सगळं बघणार आहोत. व्हॉट्सॲप बघणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे तुमचे जे काही डाऊट्स असतील तर प्लीज वेळच्या वेळी कव्हर करा, व्हॉट्सॲप करा, कॉल्स करू नका, व्हॉट्सॲप करा. मी पुन्हा एकदा सांगते, व्हॉट्सॲप करा, तुमचे डाऊट्स जे असतील तर तिथल्या तिथे सगळे सॉल्व्ह केले जातील. फक्त थोडा वेळ द्या, लगेच मेसेज केल्या केल्या लगेचच रिप्लाय, जर मी ऑनलाईन असेल तर मी लगेचच रिप्लाय देईन, काय प्रॉब्लेम नाही, पण थोडासा वेळ द्या. नक्कीच तुमचे जे मेसेजेस असतील तर ते मी बघेन आणि त्याच्यावरती रिप्लाय करेन. तर I hope हा सेशन किंवा हा लेक्चर तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह होता. बेसिक कन्सेप्ट किंवा इथून पुढे आपण काय काय करणार आहोत तर या भरपूर कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झालेल्या आहेत. आणि पुन्हा भेटूयात आपल्या नवीन पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सोशल मीडिया मॅनेजमेंटबद्दल जितका रिसर्च तुम्ही करू शकता तर तितका रिसर्च करा. Thank you so much आणि लेक्चर स्टॉप करूयात. Thank you so much, bye.